मोरे समजून सांगितलं. मला वाटतं की त्यांच्याकडं एक तास माझ्याबरोबर त्यांनी पुणे शहराच्या संपूर्ण कामाविषयी, जी संपूर्ण आत्ताची परिस्थिती आहे त्याच्याविषयी एक तास माझ्याबरोबर चर्चा केली आणि नंतरनं बाहेरनं बाहेर आल्यानंतरनं त्यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर जे मला भेटले बाहेर, त्यांनी मला स्पेशली मला सांगितलं की मी आत्ता आज अकोल्यात होतो, अकोल्यातून मी छत्रपती संभाजीनगरला बाय रोड आलो आणि छत्रपती संभाजीनगरवरनं मी बाय प्लेन मुंबईला फक्त तुम्हाला भेटण्यासाठी आलो आहे.
म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला. हं. बर.
आणि सुजात आंबेडकरांनी जे पुढचे वाक्य माझ्यासाठी काढली ती माझ्या पंधरा वर्षाच्या कामाचा गौरव करणारी होती.
बर.
ते मला बोलले की तात्या मी पुणेकर आहे, माझी पुण्यामध्ये दोन मतं आहेत आणि मी खरंच स्वतःला भाग्यवान समजेल की मला तुमच्यासारख्या चांगल्या माणसाला मला दोन मतं देता येतील.
हं. हं. बर.
मी त्यावेळेसच आंबेडकर साहेबांना, सुजात आंबेडकरांना बोललो की साहेब तुमची ती दोन मतं नाही आहेत, आंबेडकरांचं एक मत एक लाख मताच्या बरोबर आहे आणि ती दोन लाख मतं आज माझ्या पाठीशी आहेत.
बर.
त्यामुळे मला वाटतं की या पुणे शहराचा खासदार मी शंभर टक्के होईल,
म्हणजे प्रकाश आंबेडकरांना तुम्ही पहिला खासदार देणार पुण्यात.
शंभर टक्के महाराष्ट्राला देणार.
आपल्याबरोबर वसंत मोरे आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती की तुम्ही कुठल्या पक्षात जाणार, कुणाकडनं निवडणूक लढवणार आणि आज शेवटी वंचित बहुजन आघाडीकडून तुम्हाला उमेदवारी देण्यात आलेली आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे, काय भावना आहेत आता?
माझी पहिली प्रतिक्रिया हीच असेल की मी विकासाच्या मार्गावरती चालणारा कार्यकर्ता आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जरी होतो तरी तेव्हासुद्धा मी या उपनगराचा विकास केलेला संपूर्ण पुण्याने नाही तर महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्यामुळं माझा कात्रजच्या विकासाचा जो पॅटर्न होता तोच पुणे शहरामध्ये चालू राहील आणि मी विकासाच्या मार्गावरती चालणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला वाटतं की मी पुण्याचा सर्वांगीण विकास हा माझा पहिला मुद्दा असेल.
पुण्यातल्या कुठल्या विषयांना तुम्ही हात घालणार आहात?
आता महत्त्वाचा विषय असेल तर पुण्याची ट्रॅफिक, जी वाहतूक समस्या पुण्यामध्ये जी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, की आज घरातून बाहेर गेल्यानंतर ना तो माणूस सुखरूप परत घरी येईल का नाही, पुण्यात गेलेला माणूस परत कसा येईल, काय होईल ते सांगता येत नाही. त्यामुळं मला पहिल्यांदा पुण्यामध्ये जर विकासाचं कुठलं काम करायचं असेल तर मी ते वाहतूक या विषयावरती करेल. शिवाय त्यानंतरनं पाण्याचा प्रश्न हा दरवर्षी मी गेली पंधरा वर्ष सभागृहामध्ये, त्यामुळं असं माझं एकही वर्ष गेलं नाही की ज्या वर्षी मी सभागृहामध्ये पाण्यासाठी आंदोलन केलं नाही. पाणी असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, आज या भागामध्ये ज्या भागामध्ये उपनगरात मी कचऱ्याचं काम करतो त्या उपनगरामध्ये मी देशातला पहिला नगरसेवक ज्याला कचऱ्यामध्ये आयसो मिळालेला आहे. त्यामुळं पर्यटन असेल, कचरा असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या सगळ्या विषयावरती मी या कात्रजच्या विकासाच्या पॅटर्नमध्ये काम केले आणि हेच हाच पॅटर्न मला पुणे शहरात राबवायचा आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही वेगवेगळ्या नेत्यांची भेट घेतली, संजय राऊत असतील, रवींद्र धंगेकर असतील, मनोज जरांगे असतील, आणि आता तुम्ही तुम्हाला वंचितकडनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीकडनंच आपण ही निवडणूक लढवावी असं का वाटलं, हे नेमकं कसं घडलं?
कारण मला वाटतं की मी एक तास ज्यावेळेस मी प्रकाशजी आंबेडकरांना भेटलो, त्यांचे विचार ज्यावेळेस मी ऐकले की आणि ज्यावेळेस मी त्या राजगृहामध्ये फिरत होतो, राजगृह मला संपूर्ण फिरून दाखवलं, त्यावेळेस खऱ्या अर्थानं मला कळालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतानाच ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात होते त्यावेळेस त्यांचे ते राजगृह पाहिले, ते राजगृहाची रचना असेल, आतमधल्या सगळ्या ज्या काही गोष्टी त्यांनी तिकडे ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या पाहिल्यानंतर वाटतं की खऱ्या अर्थानं विकास तेव्हापासून आपल्या देशामध्ये विकास आत्ता झालेला नाही, विकास तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. मला त्या घरात बसून त्यांच्या संग एक तास चर्चा करता आली, ज्या घरामध्ये संविधान लिहिले गेलं, भारताचं संविधान तिथं लिहिलं गेलं. आणि म्हणून मी खरंच स्वतःला भाग्यवान समजेल की मला Vanchit Bahujan आघाडीकडनं काम करण्याची संधी मिळाली.
अ, पुण्यात आपण बघितलं तर महाविकास आघाडीकडनं रवींद्र धंगेकरांना उमेदवारी आहे, अ, महायुतीकडून मुरलीधर मोहोळ यांना अ, उमेदवारी आहे. काय वाटतंय?